नवीन चष्माचा विचार करताय? नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे, तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकूण 30% सवलत, पोलराईज सनग्लासेस 40 ते 50% सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. कोणत्याही ब्रँडेड फ्रेम्सवर मिळवा 50% सूट. आजच भेट द्या चष्मागृहाला. आमचा पत्ता: 87 टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. Mobile number 7030785757.
महात्मा गांधी चौक पोलिसांची कारवाई, मोटारसायकल चोरणाऱ्या दोघांना केले कर्नाटकातून अटक. मिरज शहरातून मोटारसायकल चोरणाऱ्या दोन चोरट्यांना महात्मा गांधी चौक पोलिसांनी कर्नाटकातून अटक केली आहे. मिरजेतील निप्पाणीकर कॉलनी या ठिकाणाहून एक यामाहा R15 motorcycle चोरी करण्यात आली होती. याबाबतची फिर्याद सालिब मुस्तफा शेख, राहणार निप्पाणीकर कॉलनी, मिरज यांनी 23 फेब्रुवारी रोजी रात्री 11:30 वाजता महात्मा गांधी चौक पोलिसांना दिली होती. सदर फिर्यादीच्या अनुषंगानं महात्मा गांधी चौक पोलिसांनी तपासात सुरुवात केली. या तपासाच्या अनुषंगानं गुन्ह्यातील माहिती संकलित करून महात्मा गांधी चौक पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेनं सदर मोटरसायकल चोरट्यांचा सुगावा लावला व संजू यमनाप्पा मादर, वयवर्ष 23, राहणार कोलार, तालुका कोलार, जिल्हा विजापूर, कर्नाटक आणि चंद्रशेखर उर्फ चेतन मल्लाप्पा मुदिनमनी, वयवर्ष 23, राहणार नागरदिन्नी, तालुका कोल्हार, जिल्हा विजापूर, कर्नाटक या दोघांना पोलिसांनी कर्नाटकातील कोलार येथून ताब्यात घेतले. त्यांना मिरजेतून चोरी केलेले यामाहा R15 ही मोटारसायकल पोलिसांनी हस्तगत केली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उप पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक संदीप गुरव, उपनिरीक्षक धनंजय चव्हाण, शंकर गायकवाड, अभिजित धनगर, सूरज पाटील, राजेंद्र हरगे, बसवराज कुंदगोळ, विनोद चव्हाण, जावेद शेख, मोहसिन टिनमेकर, सुधीर खोंद्रे, निवास माने यांनी केली आहे.